एवढ्या कडक उन्हात थंडगार पदार्थ खाण्याची एक वेगळीच मज्जा आहे, नाही का? मग अशा ताज्या नारळाची आईस्क्रीम केली तर आणि आपल्या मुलांसाठी तर आवडीचा पदार्थ आणि आपलं मनसुद्धा समाधानी, कारण ती हेल्दीसुद्धा आहे त्यांच्यासाठी. आणि कोकोनटची एवढी सोपी रेसिपी आजपर्यंत तुम्ही कुठेच बघितली नसेल. झटपट आणि पटापट होणारी ही आईस्क्रीम. सर्वात अगोदर नारळ फोडून घ्यायचा आहे, त्यातलं पाणी काढून घ्यायचं आहे. नंतर नारळाच्या वरचा भाग म्हणजे काळी पाठी काढून घ्यायची आहे आणि नंतर अशा पद्धतीने कट करून हे नारळ आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. यामध्येच आपल्याला नारळाचं पाणी ॲड करायचं आहे आणि अशा पद्धतीने मिक्सरच्या भांड्यात फिरवून घ्यायचं आहे. काळी पाट वाढल्यामुळे मस्त पांढरी शुभ्र आईस्क्रीम आपली रेडी होते आणि अशी हेल्दी पदार्थ मुलं हे आवडीने खातात. बघा, अशा पद्धतीने ही पेस्ट झाली पाहिजे. आता यामध्ये आपल्याला बाकीचे इंग्रेडियंट टाकून घ्यायचे आहे. नारळाचे काही तुकडे आपल्याला यामध्ये असेच ठेवायचे आहे, कारण ते खाताना खूप छान लागतात. आणि हो, तुम्ही चॅनलला अजून सबस्क्राईब केलेले आहे का नाही? चॅनलला सबस्क्राईब केलेले नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सुरुवातीला यामध्ये मी two tablespoon milk powder टाकलेली आहे. मिल्क पावडर नसेल तर मिल्क पावडर नाही टाकली तरी चालते. आता यामध्ये आपल्याला एक वाटी साखर टाकायची आहे. साखर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घेऊ शकता, म्हणजे कोणी डायबिटीजचा जरी पेशंट असेल तर साखर तुम्ही यामध्ये कमी टाकू शकता. आता यामध्ये आपल्याला विलायची पावडर ॲड करायची आहे आणि अर्धी वाटी दूध टाकायचं आहे. मार्केटसारखे आईस्क्रीम करण्यासाठी बस एवढेच इंग्रेडियंट आपल्याला लागतात आणि अशा पद्धतीने स्मूथ अशी पेस्ट आपल्याला परफेक्ट करून घ्यायची आहे. आता मार्केटमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे मोल्ड अवेलेबल आहे आईस्क्रीमचे. जर हे मोल्ड तुमच्याकडे अवेलेबल नसतील तर तुम्ही प्लास्टिकच्या डब्यात किंवा एखाद्या स्टीलच्या भांड्यात जरी ही आईस्क्रीम टाकले तरीही व्यवस्थित मोल्ड होते. माझ्याकडे हा मोल्ड अवेलेबल होता, त्यामुळे मी ही आईस्क्रीम यामध्ये टाकली. ही आईस्क्रीम यामध्ये टाकायची आहे. रात्रभर ही अशीच ठेवायची आहे फ्रीजरमध्ये आणि दुपारच्या टायमाला जेवण झाल्यानंतर रेडी होते ही आईस्क्रीम खाण्यासाठी. हंड्रेड पर्सेंट ही आईस्क्रीम मार्केटसारखी होती. ही आईस्क्रीम तुम्हीसुद्धा एकदा घरी करून बघा आणि मला नक्की कमेंटमध्ये सांगा तुमची आईस्क्रीम कशी झाली. अशा पद्धतीने ही आईस्क्रीम टॅप टॅप करायची आणि त्याचे झाकण हे अशा पद्धतीने लावून घ्यायचे. रात्रभर न ठेवता तीन चार घंटे जरी तुम्ही ही आईस्क्रीम फ्रीजरमध्ये ठेवली तर ही आईस्क्रीम व्यवस्थित रेडी होते. बघा, आता ही रात्रभर मी ठेवलेली होती, आता मस्त आपली आईस्क्रीम रेडी झालेली आहे. तर काय करायचं, हे आईस्क्रीम काढण्यासाठी सुरुवातीला आपलं जे साधे पाणी असतं ते साधं पाणी घ्यायचं, हा मोल्ड यामध्ये ठेवायचा आणि फक्त हा मोल्ड तीस सेकंदसाठी आपल्याला यामध्ये ठेवायचा आहे आणि आपली आईस्क्रीम ही काढून घ्यायची आहे. लगेचच ही आईस्क्रीम काढल्यावर बघा परफेक्ट आपली आईस्क्रीम ही रेडी होते आणि दिसायला बघा ही आईस्क्रीम जणू काही मार्केटमधून नेमकीच आणलेली आहे, अशा पद्धतीने ही रेडी झालेली आहे. तर ही आईस्क्रीम तुम्हीसुद्धा घरी करून बघा आणि मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि हो, अजूनही तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा, तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत नक्की शेअर करा आणि हो, व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा. एन्जॉय करा, हेल्दी खा आणि हेल्दी राहा.